पोस्ट ऑफिसची एक महत्त्वाची योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर तुम्हा सर्वांना पीपीएफ प्रॉव्हिडंट फंड ही महत्त्वाची योजना माहीतच असेल. मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्ही महिन्याला बारा हजार रुपये गुंतवून जवळपास चाळीस लाख रुपये मॅच्युरिटीची रक्कम इथे तुम्ही मिळवू शकता. तर हो मित्रांनो, ही एक खरी माहिती आहे. तर ही कशा प्रकारे त्याबद्दलची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, पीपीएफ भविष्य निर्वाह भत्ता ही महत्त्वाची योजना पोस्ट ऑफिस मार्फत राबविली जाते. या अंतर्गत व्यक्तींना जवळपास सात पॉईंट एक टक्के व्याजदर या योजनेअंतर्गत दिला जातो. तर यामध्ये तुम्ही जर या योजनेअंतर्गत पैसे गुंतवले तर नक्की तुम्ही चांगल्या प्रकारे रिटर्न्स या योजनेअंतर्गत मिळवू शकता. चला तर पाहूया ही पीपीएफ योजना काय आहे, कशा प्रकारे तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करू शकता, किती अमाऊंट गुंतविल्यानंतर आपण कशा प्रकारे रिटर्न्स मिळवू शकता, तसेच किती वर्षांनी मिळू शकता त्याची पण ए टू झेड माहिती जाणून घेऊया. जर तुम्हाला या योजनेअंतर्गत पैसे गुंतवायचे असेल तर कुठे जावं लागेल याची पण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण पीपीएफ प्रॉव्हिडंट फंड जी काही स्कीम असणार आहे पोस्ट ऑफिसची त्या योजनेबद्दलची माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर इंडियन पोस्टच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं. इथे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता भविष्य निर्वाह निधी खाते पीपीएफ यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता भविष्य निर्वाह निधी पीपीएफ प्रॉव्हिडंट फंड या बद या योजनेची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर या योजनेसाठी तुम्ही जर गुंतवणूक केली तर कमीत कमी पंधरा वर्षे तुम्हाला या योजनेअंतर्गत गुंतवणूक करावी लागते आणि यावर जो काही व्याजदर दिला जातो तो एक जानेवारी दोन हजार चोवीस नुसार नवीन व्याजदर हा सात पॉईंट एक टक्के प्रतिवर्ष असणार आहे, जो की मागच्या वर्षीपेक्षा वाढण्यात आलेला आहे. मागच्या वर्षी हा व्याजदर फक्त सात टक्के होता, आता यामध्ये वाढ करण्यात आलेली झिरो पॉईंट एक टक्क्याची. तर अशा प्रकारे हा नवीन व्याजदर इथे आलेला आहे. तर यासाठी जी काही तुम्ही खाते उघडलेली असतील ती खाते उघडल्यानंतर यामध्ये कमीत कमी तुम्ही पाचशे रुपये गुंतवणूक करून या योजनेची सुरुवात इथे करू शकता. म्हणजे जर तुम्ही या योजनेअंतर्गत खातं उघडलं, इन या योजनेअंतर्गत इन्व्हेस्टमेंट केली तर कमीत कमी पाचशे रुपयापासून या योजनेअंतर्गत तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि जास्तीत जास्त वर्षाला एक लाख पन्नास हजार रुपयापर्यंत आर्थिक इन्व्हेस्टमेंट या योजनेअंतर्गत करू शकता. म्हणजेच वर्षाला तुम्ही पाचशे रुपये भरून भरू शकता आणि वर्षाला जास्तीत जास्त एक लाख पन्नास हजार रुपये पण भरू शकता. तर अशा प्रकारे या योजनेअंतर्गतची रक्कम इथे दिलेली आहे. तर या योजनेची ठळक वैशिष्ट्ये काय, तर या योजनेअंतर्गत अकाउंट कोण ओपन करू शकतो, तर या योजनेसाठी जे काही निवासी भारतीय प्रौढ व्यक्ती असतील, भारतातील प्रत्येक नागरिक या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकतो, या योजनेचा अकाउंट इथे ओपन करू शकतो. तसेच जे काही अल्पवयीन व्यक्ती असतील, अल्पवयीन मुलं असतील, असे अल्पवयीन मुलं पण या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचे अकाउंट इथे ओपन करू शकतात. परंतु जे काही संपूर्ण अकाउंट असेल ते पालकांच्या निगराणीत असणार. यामध्ये महत्त्वाची टीप म्हणजे देशभरात पोस्ट ऑफिस किंवा कोणत्याही बँकेत फक्त एकच खाते उघडता येते. तुम्ही जर या योजनेअंतर्गत अकाउंट ओपन केलं, भविष्य निर्वाह पी पी एफ अकाउंट अंतर्गत पी पी एफ अकाउंट जर तुम्ही ओपन केलं तर पूर्ण भारतामध्ये कोणत्याही ठिकाणी एकच अकाउंट तुमचं इथे ओपन केलं जातं. प्रत्येक वेळेस नवीन अकाउंट ओपन केलं जात नाही, ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. यामध्ये ठेवीमध्ये महत्त्वाची ठेव काय आहे तर किमान कमीत कमी आर्थिक वर्षाला पाचशे रुपये तुम्ही कमीत कमी इथे डिपॉझिट करू शकता. म्हणजेच महिन्याला किंवा वर्षाला तुम्ही एका वर्षामध्ये कमीत कमी पाचशे रुपये तुम्ही या योजनेअंतर्गत गुंतवले पाहिजेच, तरच तुमचं अकाउंट हे चालू राहणार आहे. आणि जास्तीत जास्त तुम्ही एक लाख पन्नास हजार रुपयापर्यंत वर्ष आर्थिक वर्षाला पैसे इथे तुम्ही या योजनेअंतर्गत इन्व्हेस्ट करू शकता. म्हणजे एक लाख पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त तुम्ही एका वर्षामध्ये येथे या योजनेअंतर्गत पैसे डिपॉझिट करू शकत नाही, इन्व्हेस्ट करू शकत नाही. एक लाख पन्नास हजाराच्या आतच तुम्ही पैसे इथे इन्व्हेस्ट करू शकता. तर अशा प्रकारे इथे ठेव मर्यादा इथे दिलेली आहे. यानंतर यामध्ये आयकर कायद्याच्या कलम ऐंशी सी अंतर्गत ठेवी वजावटीसाठी इथे पात्रता आहे. म्हणजे जर तुम्ही I T return भरत असाल तर नक्की तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ इथे भेटू शकतो, कारण की ऐंशी सी अंतर्गत तुम्हाला या योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असाल तर तुमच्या I T रिटर्नमध्ये याचा लाभ इथे भेटणार आहे. तसेच तुम्ही या योजनेअंतर्गत जे काही पैसे असतील पाचशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त ती रक्कम तुम्ही रोख किंवा चेकद्वारे पण इथे देऊ शकता आणि या योज आणि याद्वारे तुम्ही तुमचा खातं पण ओपन करू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, जर मला खातं बंद करायचं असेल तर काय करावं लागेल? जर मित्रांनो तुम्ही कोणत्याही आर्थिक वर्षात पाचशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्तची जी काही रक्कम असेल, जर एका वर्षामध्ये तुम्ही कमीत कमी पाचशे रुपये डिपॉझिट केले नाही या योजनेअंतर्गत तर तुमचं पी पी एफ अकाउंट हे ऑटोमॅटिकली क्लोज केलं जाईल, बंद केलं जाईल. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. बंद खात्यावर जर कर्ज तुम्हाला इथे काढायचं असेल तर ते कर्जाची ते कर्ज तुम्हाला इथे उपलब्ध केले जाणार नाही. म्हणजेच मित्रांनो जर तुम्ही पी पी एफ अकाउंट जर मित्रांनो तुम्ही P P F account open केलं तर तुम्हाला या योजनेअंतर्गत कर्ज पण उपलब्ध केलं करून दिलं जातं. परंतु जर तुम्ही या योजनेअंतर्गत अकाउंट ओपन केलं परंतु पैसे डिपॉझिट केले नाही आर्थिक वर्षामध्ये तर तुम्हाला या योजनेअंतर्गत कोणत्याही प्रकारचे कर्जाचा लाभ इथे दिला जाणार नाही. बंद केलेले खाते जर तुम्हाला परत एकदा चालू करायचं असेल तर जी काही रक्कम असेल पाचशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त ती तुम्हाला इथे डिपॉझिट करावी लागेल, तर तुमचं अकाउंट परत एकदा चालू होईल. अशा प्रकारे खातं बंद करण्याची इथे महत्त्वाची माहिती इथे दिलेली आहे. आणि यावर व्याज कशा प्रकारे आहे ते मी तर तुम्हाला सुरुवातीला पण सांगितलेलं आहे. यावर जे का व्याजदर आहे तो सात पॉईंट एक टक्का आहे, जे की वार्षिक व्याजदर आहे, जो की तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण ठरू शकतो. आणि यावर एक अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे तुम्हीच जे काही पी पी एफ अकाउंट असेल त्यावर तुम्ही कर्ज पण काढू शकता, परंतु यामध्ये एक अट दिलेली आहे, जे काही तुमचं पी पी एफ अकाउंट असेल ते P P F account open करून तुम्हाला एक वर्षाचा कालावधी झालेला असला पाहिजे. एक वर्ष झाल्यानंतरच तुम्ही या योजनेअंतर्गत कर्जाचं ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करून या योजनेअंतर्गत कर्ज इथे मंजूर करू शकता. ही एक बाब तुमच्यासाठी नक्की महत्त्वपूर्ण आहे.
आणि जर तुम्हाला पैशाची अचानक गरज जर पडली तर तुम्ही हे अकाउंट पी पी एफ account बंद करू शकता का? तर हो मित्रांनो, परंतु यामध्ये एकच अट दिलेली आहे, हे अकाउंट ओपन केल्यानंतर कमीत कमी तुम्ही एक वर्ष चालू करणे आवश्यक आहे, एक वर्ष वापरणे आवश्यक आहे. एक वर्षानंतर तुम्ही तुमचं पी पी एफ अकाउंट केव्हा पण बंद करू शकता. पण याची मॅच्युरिटी ही पंधरा वर्ष आहे. सध्या तर जास्त तर पंधरा वर्षानंतरच तुम्ही तुमचं अकाउंट हे क्लोज करू शकता. आता मित्रांनो, तुम्ही बारा हजार रुपये इन्व्हेस्ट करून चाळीस लाख रुपये कशा प्रकारे कमवू शकता त्याबद्दलचा आता फॉर्म्युला मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक नवीन पेज ओपन करायचं आहे आणि इथे तुम्हाला पी पी एफ कॅल्क्युलेटर हे तुम्हाला ओपन करायचं आहे. असं टाईप केल्यानंतर एक नंबरलाच एक वेबसाईट दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता पी पी एफ कॅल्क्युलेटर याबद्दलची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. इथे फक्त मित्रांनो तुम्हाला इयरली इन्व्हेस्टमेंट तुम्हाला इथे सिलेक्ट करायची, जी काही वार्षिक इन्व्हेस्टमेंट असेल ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. जर तुम्ही वर्षाला जवळपास एक लाख पन्नास हजार रुपये जर तुम्ही इन्व्हेस्ट केले, म्हणजे वर्षाला म्हणतोय बरं, तुम्ही जर वर्षाला एक लाख पन्नास हजार रुपये म्हणजेच महिन्याला तुम्ही दहा बारा हजार रुपये इन्व्हेस्ट केले, तसे वर्षाला एक लाख पन्नास हजार रुपये इन्व्हेस्ट केले तर पंधरा वर्षानंतर मॅच्युरिटीची रक्कम तुम्ही पाहू शकता चाळीस लाख रुपये तुम्ही इथे मिळवू शकता. नक्की तुमच्यासाठी एक आश्चर्याची बाब असेल. तुम्ही टोटल इन्व्हेस्ट केलेली अमाऊंट पाहू शकता बावीस लाख आहे, बावीस लाख पन्नास हजार, त्यावर जो काही इंटरेस्ट आहे सात टक्के तो अठरा लाख आहे, अठरा लाख अठरा हजार रुपये. म्हणजेच अशा प्रकारे टोटल तुम्हाला चाळीस लाख रुपये मॅच्युरिटी रक्कम तुम्हाला या योजनेअंतर्गत मिळू शकते. आणि जर तुम्ही वर्षाला जवळपास दहा हजार रुपये किंवा बारा हजार रुपये इन्व्हेस्ट केले तर तुम्ही पाहू शकता तुमची काही इन्व्हेस्टमेंट आहे ती एक लाख ऐंशी हजार रुपये आणि ती जी काही मॅच्युरिटीची रक्कम आहे ती तीन लाख पंचवीस हजार रुपये आणि ही जी काही रक्कम असणार ही तुम्हाला पंधरा वर्षानंतर मिळत असते. याची टाइम पिरियड हा कमीत कमी पंधरा वर्ष आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही पन्नास वर्ष इथे गुंतवू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो ही महत्त्वाची पी पी एफ योजना आहे. नक्की तुमच्यासाठी ही योजना तुमच्या भविष्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. तुम्हाला पण एक इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल तर पोस्ट ऑफिसची पी पी एफ अकाउंट योजना ही तुमच्यासाठी योजना नक्कीच महत्त्वपूर्ण ठरू शकते. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.